अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा खानापूर रोडवर एसटी बस व ट्रॅक्टर ट्रॉलीचा भीषण अपघात झालाय. घटनास्थळी नागरिकांच्यातून मिळालेली माहिती अशी, खानापूर विटा रस्त्यावर ऊसतोड मजूर घेऊन जाणारा ट्रॅक्टर व त्याला पाठीमागे दोन असलेल्या ट्रॉली हा ट्रॅक्टर रस्त्याच्या बाजूस उभा होता. ही घटना विटा खानापूर रस्त्यावरील श्रेयश भवन समोर सोमवारी सायंकाळी 5:45च्या सुमारास एसटी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झालाय. सदर खानापूरवरून येणाऱ्या एसटी बस व ट्रॅक्टरची जोराची धडक झाल्यानं या धडकेत एसटीतील वाहक यासह अन्य एसटी बसमधील प्रवासी, ट्रॅक्टरमधील ऊसतोड मजूर गंभीर जखमी झाले. या जखमींमध्ये एका लहान मुलीचा व काही महिलांचा समावेश आहे. सदर खानापूर रस्त्याकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे दोन ट्रॉली लावलेला ट्रॅक्टर निघालेला होता. यावेळी खानापूर रस्त्याकडून बसस्थानकाकडे निघालेल्या भिवघाट विटा या एसटी बसची आणि ट्रॅक्टरची श्रेयश भवन समोर भीषण धडक झाली. यावेळी ट्रॅक्टर ट्रॉलीला एसटीची पाठीमागून धडक बसल्यानंतर बसमधील व ट्रॅक्टरमधील प्रवासी गंभीर जखमी झाले. या अपघातात एसटी बसच्या समोरील बाजूचं मोठं नुकसान झालंय. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या अपघातानंतर वाहतूक पोलिसांसह आगार व्यवस्थापक उदय पवार यांच्या टीमनं घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर अपघातात जखमी झालेल्यांची माहिती घेतली. तातडीनं जखमी प्रवाशांना रुग्णवाहिकेला पाचारण करून विट्यातील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या अपघातानंतर विटा खानापूर रस्त्यावर वाहतूक विस्कळीत झाली होती. विटा खानापूर रोडवर वाहतूक पोलिसांनी त्यातूनही येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांसाठी मार्ग मोकळा केला. अपघातानंतर रस्त्यावर बग्यांची मोठी गर्दी झाली होती. विटा भिवघाट एसटी बसमध्ये जवळपास 20 ते 25 प्रवासी असल्याची माहिती घटनास्थळी नागरिकातून मिळाली. थोडक्यात ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी होता होता वाचली. या ट्रॉलीमध्ये ऊसतोड मजुरासह लहान मुले व महिला असल्याचं माहिती घटनास्थळी नागरिकांनी सांगितलं. या अपघातानंतर विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सदर या अपघाताचा पंचनामा विटा पोलिसांनी घटनास्थळी केला. या घटनेची नोंद विटा पोलीस ठाण्यात झाली आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.